जुन्नरचा आमदार कोण होणार हे आज जाणून घेण्यासाठी मी आलो आहे ओतूरच्या कांदा मार्केटमध्ये. कांदा मार्केटमध्ये या ठिकाणी व्यापार चालू आहे. काही शेतकरी व्यापारी आहेत या ठिकाणी व्यापार करताना दिसतात आपल्याला. काय वाटतंय दादा, कोण झालं पाहिजे आमदार, काय वाटतंय तुम्हाला?
शेरकर.
सत्यशील दादा शेरकर.
हां.
कोणतं गाव आहे तुमचं?
कुमशेत.
तुमचे काय वाटतं तुम्हाला, शेरकर साहेबच झाले पाहिजे म्हणून?
ते काम करू शकतात ना व्यवस्थित. हां.
त्यांचे काय कामं झालेत का तालुक्यात किंवा तुमच्या भागात, किंवा काय काम केलं तुम्हाला एखादं असं वाटतं की एखाद्याने काम केले म्हणून आपल्याकडे?
आता हे कारखान्याचे आमचे रस्ते, कुठं पांदीचे रस्ते हे असे केले.
त्यांनी केले कामं, रस्त्यांचे कामं केले?
नाही, जे ऊसाचे पांदीचे रस्ते आहे ना, त्यांनी काम केले जरा.
काम केले. काय त्यांना तिकीट भेटेल का, काय वाटतं तुम्हाला कसं?
भेटायला पाहिजे ना, भेटेल ना.
उसाला त्यांनी 32 रुपये बाजारभाव दिला. आता याआधी किती होता आणि आताच बाजारभाव 32 रुपये काय दिले, काय वाटतंय बरं?
नाही नाही, इथून मागं होतं ना बाजार, आमचा ऊस चालू आहे ना त्यांचे का.
32. हां हां, त्याच्या मागचे किती बाजारभाव होता तुम्हाला?
मागचे काय 28-30पर्यंत होते.
मार्च याच वेळेस 32 रुपये दिलाय, काय वाटतंय बरं?
मागं पुढं होतेत ना थोडेसे, नाही का?
ठीक आहे. मार्केट चालू दिसतंय. इथं कोण बोलतंय का बघू आपण. काय वाटतं मित्र, आमदार कोण झालं पाहिजे?
मोहित शेठ ढमाले.
काय काम दिसतं त्यांचं, काय वाटतं?
भरपूर काम आहे त्यांनी, जेवढं सांगू तेवढं कमी.
मित्र काय वाटतंय, कोण झालं पाहिजे आमदार?
जिल्हा परिषदच्या माध्यमातून.
मोहित शेठ ढमाले.
मोहित ढमाले झालं पाहिजे. कोण झालं पाहिजे, काय वाटतंय?
नाही सांगते याचं ज्ञान.
नाही सांगतोय. तू तालुक्याचा आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? आमदार कोण आहे तालुक्याचा माहिती आहे का तुम्हाला? आता आमदार माहीत नाहीत बाबांना.
नाही माहिती.
मित्र काय वाटतंय, कोण झालं पाहिजे आमदार?
मोहित शेठ ढमाले.
का बरं तेच काय वाटतं?
नाही, भरपूर कामं आहेत त्यांची. जिल्हा परिषदच्या आमच्या गटातून त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तेच आमदार पाहिजे.
पण तिकीट सध्या भेटण्यावर आता सत्यशील आहेत किंवा बरेच जण आहेत, काय वाटतं त्यांना तिकीट कोणाला मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मोहित शेठला भेटलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
बाबा काय वाटतंय, आमदार कोण झालं पाहिजे, कोण होईल आमदार?
थोडं जरा तिकडे.
आमदार आज नाही सांगू शकत कोण होईल ती. हा समाजाचा कौल आहे शेवटी ना.
हां, कोण झालं पाहिजे पण?
हा, ते आज नाही सांगू शकत हो.
कोण झालं पाहिजे आमदार?
आता समाजाचा कौल आहे. मी काही म्हणाल तुम्हाला, पण समाज काय करील? समाज हल्ली हुशार झाला आहे बरोबर.
सध्याचं कोण आमदार येतं?
हा, अतुल शेठ बेनके.
आमदार कोण आहे सध्याचं? कसं काम आहे त्यांचं?
हा, चांगलं आहे काम.
तुमच्या भागात काय कामं झालीत का सध्या?
हो हो, झालेत ना, झालेत ना, भरपूर कामं आहेत आमच्याकडं.
अजूनही काय एका ठिकाणी शेतकरी दिसत आहेत. काय वाटतंय बाबा तुम्हाला, काय कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार शरददादा सोनवणे.
कसं काम आहे त्यांचं?
छान काम आहे.
5 वर्ष आमदार होते ते, तेव्हा काही कामं झालीत का?
नाही, भरपूर कामं केली त्यांनी.
या वर्षी त्यांना तिकीट मिळेल का किंवा कुठल्या पक्षातून मिळेल किंवा नाही भेटलं तर?
नाही, भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे.
शरद दादा, शरद दादांचं या ठिकाणी काम आहे.
हो.
त्यांना तुम्हाला काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार?
अतुल बेनके.
अतुल शेठ बेनके. काय कामं झाले तुमच्या भागामध्ये, कसा विकास होईल?
आमच्या भागात भरपूर काम आहे अतुल शेठची.
भरपूर काम आहे.
प्रत्येकाचे विचार या ठिकाणी वेगळे आहेत, आपल्याला दिसून येत आहे.
मोहित शेठ ढमाले झाले पाहिजे आमदार, कारण की जिल्हा परिषद त्या माध्यमातून भरपूर कामं केलेली आहेत सगळीकडं, त्याच्यामुळं मोहित शेठ ढमालेच झाले पाहिजे.
महत्व तुम्हाला काय वाटतंय, आमदार कोण झाला पाहिजे?
आमदार मोहित शेठ ढमाले झाले पाहिजे.
तुमच्या गावचे म्हणून?
आमच्या गावचे नाही, त्यांचा विकास आहे म्हणून ते आमदार झाले पाहिजे.
ते 5 वर्षे सदस्य होते, सदस्यत्वामध्ये काय कसे कामं झाले त्यांचे आणि त्यांच्या कामाकडे कसं पाहताय व्यक्ती म्हणून त्यांना काय वाटतं तुम्हाला?
व्यक्ती म्हणून तर ते चांगलेच आहेत, पण तुम्ही वाड्या तोड्या सगळीकडे जावा, जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी भरपूर विकास केलेला आहे. हां, त्यामुळं 100%, 100%, 100% विकास करतील.
आमदार झाले तर करतील का विकास? कसं असतं त्याचं? त्यांना एक व्हिडिओ व्हायरल झाला आता, माहिती का तुम्हाला विकासावरती? म्हणजे बस स्थानक असेल किंवा तो एक व्हिडिओ झाला आहे, त्यांचं एक विजन वेगळं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
विजन म्हणजे त्यांनी जे बनवलेलं इथं मुलांसाठी जे हे बनवलेलं आहे, हां, नाही नाही, हायस्कूल नाही बनवलं हो. मुलांसाठी इथं स्टेडियम बनवलेलं आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता.
स्टेडियम.
तालुक्याला एक वेगळं दिशा देणारं त्यांनी अशी गोष्ट बनवलेली आहे, त्यामुळं मोहित शेठच आमदार झाले पाहिजे.